अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघाच 18 नोव्हेंबर 2024 वार सोमवार. आज सोमवार आहे आणि या नोव्हेंबर महिन्यातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज संकष्टी चतुर्थी आहे. बघा, संकष्टी चतुर्थी ज्या नावातच सगळं काही आहे, संकटांचा नाश करणारी, विघ्नांना पळवून लावणारी, आपल्या आयुष्यातील दुःख कमी करणारी आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणारी म्हणजे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे गणपती बाप्पांसाठी समर्पित असतं. असं म्हटलं जातं की एक व्रत धरल्याने तुमच्या जीवनात अखंड गणपती बाप्पांची कृपा राहते आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक संकट, दुःख हे पळून जाते. आपल्या आयुष्यामध्ये गणपती बाप्पांचा वरदहस्त असणे, आपल्या जीवनामध्ये गणपती बाप्पांची कृपा आपल्यावरती असणे खूप महत्त्वाचे असते. ज्याच्या पाठीशी किंवा ज्याच्या डोक्यावरती गणपती बाप्पांचा वरदहस्त असतो त्याच्या आयुष्यामध्ये दुःख खूप कमी आणि सुख खूप जास्त असते. आपल्यापैकी असंख्य घरांमध्ये संकष्टीचं व्रत धरले जाते. आता आमच्याकडच्या भागात, आमच्या घरात सगळे अगदी प्रत्येकजण गणपतीच्या हे जे व्रत आहे म्हणजे संकष्टीचं हे जे व्रत आहे ते धरतात. आजच्या दिवशी गणपती बाप्पांना अभिषेक घालतात, सेवा करतात, आराधना करतात, संध्याकाळी गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दाखवतात, अशा सगळ्या गोष्टी करतात. पण ज्या लोकांना काही गोष्टींमुळे व्रत करणं शक्य नसेल, काही आमचे कंडिशन ठीक नाही आहे, हॉस्पिटल चालू आहे, मेडिसिन आहेत, आमची इच्छा खूप आहे पण व्रत करता येत नाही आहे, तर त्यासाठी आम्हाला अशी एखादी सेवा सांग की ती सेवा केल्याने संपूर्ण व्रताचं फळ लाभेल. मला मागच्या एका व्हिडिओमध्ये खूप कमेंट होत्या आणि त्याच्यासाठी मी आज हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा एक उपाय जर संकष्टीच्या दिवशी तुम्ही केलात तर तुम्हाला संपूर्ण व्रताचं फळ लाभेल, दुपटीने फळ लाभेल, मनातील इच्छा पूर्ण होईल. कितीही कर्जाचा डोंगर असेल किंवा तुमच्या घरावर एखादा आलेलं मोठं संकट असेल तर ते संकट टळून जाईल, कर्ज कमी होत जाईल आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. हा उपाय संकष्टीच्या दिवशी दिवसभरात सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही कुठल्याही वेळात करू शकता. मग या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे लाल रंगाची मसूर डाळ. लाल रंग हा गणपती बाप्पांना विशेष प्रिय असतो. गणपती बाप्पांच्या सेवांमध्ये बघा आपण लाल रंगच आवर्जून वापरतो. बाप्पांना वस्त्र चढवायचे असेल तर ते लाल असतात, चौरंगावरती कापड अंथरतो तेही लाल असतं. गणपती बाप्पांना लाल रंगाचं फूल, लाल रंगाचं फळ ह्या सगळ्याच गोष्टी विशेष प्रिय आहेत. त्यापैकीच लाल मसूर डाळ ही देखील गणपती बाप्पांची सर्वात प्रभावी किंवा सर्वात आवडती आहे. म्हणून काय करायचे, <clears throat> जेव्हा तुम्ही हा उपाय किंवा ही सेवा करायला बसाल त्याच्या अगोदर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक घालायचा आहे. पंचामृताने घाला किंवा फक्त दूध आणि पाण्याने घातला तरीही चालेल. ज्यांनी सकाळीच गणपती बाप्पांना अभिषेक घातलेला आहे, आता मी देखील सकाळीच अभिषेक घालून झालेला आहे. आता अभिषेक घातल्यानंतर सकाळी अभिषेक घातला तर तुम्ही संध्याकाळी हा उपाय केला तरीही चालेल. पण हा उपाय करण्याच्या अगोदर लक्षात ठेवा, गणपती बाप्पांची मूर्ती, फोटो किंवा जर सुपारी असेल तर त्यावरती अभिषेक घालणं खूप महत्त्वाचं आहे. कारण गणपती बाप्पांचं जे दैवी तत्व आहे ते त्यामध्ये जागृत करायचं आहे. त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता अभिषेक घालून मूर्ती स्वच्छ वगैरे पुसून घ्यायची, चौरंगावरती किंवा आपल्या देवघरामध्येच ही मूर्ती ठेवून द्यायची. यानंतर आपल्याला एक छोटी प्लेट घ्यायची आहे. खूप मोठी नको, खूप छोटी नको, मध्यम इतक्या आकाराची एक प्लेट, ताम्हण जे काही असेल ते घ्या. यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू आणि अष्टगंध, हळदी कुंकू अष्टगंध सोबत थोडंसं गुलाब पाणी किंवा साधं पाणी घ्या, मिक्स करा आणि त्या प्लेटमध्ये एक तुम्हाला चौरस म्हणजे एक चौकोन काढायचा आहे. सॉरी, तुम्हाला एक त्रिकोण काढायचा आहे, चौकोन नाही त्रिकोण. तुम्हाला एक असा त्रिकोण काढायचा आहे. सगळ्यांनाच त्रिकोण काढता येत असेल तर बरोबर या प्लेटमध्ये हळदी कुंकू गंधाचा एक छानपैकी असा त्रिकोण काढायचा आहे. आणि त्यानंतर या त्रिकोणामध्ये संपूर्ण त्रिकोणभर आपल्याला लाल रंगाची मसूर डाळ ठेवायची आहे. बरोबर त्या त्रिकोणामध्ये त्रिकोणी आकारातच ही लाल मसूर डाळ ठेवायची आहे. आता ही प्लेट तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर, फोटो जे काही आहे तर त्यासमोर तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे. आता यावरती ही मसूर डाळ जी आहे त्याच्यावरती थोडीशी हळद आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे, म्हणजे हळदीचं आणि कुंकवाचं अर्चन करायचं आहे. आणि त्याच्यावरती थोड्याशा पांढऱ्या अक्षदा म्हणजे पांढरे तांदूळ घालायचे आहे. यानंतर आपल्याला 7 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. फुलवाल्या ज्या लवंगा असतात ह्या 7 लवंगा एका वाटीत काढून घ्या. यातील एक लवंग आपल्या उजव्या हातात घ्यायची आणि ही लवंग उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांचं स्तोत्र म्हणायचं आहे. गणपती बाप्पांचं स्तोत्र हे नित्यसेवेच्या पुस्तकात 44 पेज नंबरवर आहे. यूट्यूबलाही मिळेल, येत नसेल यूट्यूबला लावा, फक्त ऐकलं, फक्त श्रवण केलं तरीही चालेल. नित्यसेवेचं पुस्तक असेल तर 44 पान नंबर काढा, तिथे दिलेलं आहे श्री गणपती स्तोत्र. हे गणपती स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे. खूप छोटं आहे, फक्त 8 ओव्यांचं आहे. मी थोडंसं म्हणून दाखवते. श्री गणेशाय नमः. शारद उवाच प्रणम्य शिरसा देवगौरी पुत्रा विनायकम भक्तवास स्मरे नित्यम आयु कामार्थ सिद्धये. प्रथम वक्रतुंडच एकदंत द्वितीयकम तृतीय कृष्ण पिंगाक्ष गजवक्र चतुर्थकम. हे संपूर्ण गणपती स्तोत्र म्हणायचं. ही लवंग त्या <clears throat> मसूर डाळीवरती खोचायची, म्हणजे त्याच्यामध्ये ती अर्पण करायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा गणपती बाप्पांचं स्मरण करून इच्छा व्यक्त करायची, पुन्हा गणपती बाप्पांचं स्तोत्र म्हणायचं आणि पुन्हा ही लवंग त्या मसूर डाळीवरती अर्पण करायची. अशा आपण घेतलेल्या सगळ्या 7च्या 7ही लवंगा एक एक करत अभिमंत्रित करत गणपती स्तोत्राचं पठण करत तुम्हाला एक एक लवंगा त्या त्रिकोणात त्या मसूर डाळीच्या वरती अर्पण करायच्या आहेत. यानंतर आपल्याला देवघरात लावलेलाच दिवा घ्यायचा आहे, त्या त्रिकोणाला म्हणजे त्या मसूर डाळीला ओवाळायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे आणि मग त्याच्यानंतर आज संपूर्ण रात्रभर ही जी मसूर डाळ आहे ही त्या चौकोनामध्ये आणि ते लवंग जे आहे त्या तशाच आज गणपती बाप्पांच्या समोर ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी दिवसभरात कधीही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा, जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडाल <coughs> तेव्हा तुम्हाला काय करायचे, तर ही जी मसूर डाळ आणि त्यावर घातलेल्या लवंगा आहेत हे प्लेट उचला. हे प्लेट घेऊन शक्य असेल तर हे प्लेट घेऊन कुठल्याही गोमातेजवळ जा, गोशाळेत जा, नाही तर ती मसूर डाळ जी आहे ती त्या प्लेटमधून काढा, एखाद्या कागदात किंवा एखाद्या कापडामध्ये घ्या. हा कागद किंवा कापड ज्यामध्ये आपण मसूर डाळ घातलेली आहे त्यामध्ये लवंगा घाला, तर गाठ मारा आणि ही पोटली घेऊन कुठल्याही गोमातेजवळ जा आणि ही मसूर डाळ आणि ह्या लवंगा गोमातेला खाऊ घाला. याने पुढची चतुर्थी येण्याच्या आत तुमच्या आयुष्यात चमत्कार घडायला सुरुवात होतील, कामातील अडथळे दूर होतील. कितीही मोठा कर्जाचा डोंगर असेल तर तो कमी होत जाईल, तुमच्या घरातील दारिद्र्य, दरिद्रता, गरिबी संपत जाईल आणि तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या ज्या इच्छा असतील, मनोकामना असतील तर त्या पूर्ण होतील. खूप प्रभावी उपाय आहे, संकष्टीचा हा विशेष उपाय आहे, आवर्जून करा. ज्यांना काही शक्य नाही त्यांनी ही एक सेवा नक्की करा. जे लोक खूप काही करत आहेत किंवा खूप काही काही आम्ही करणार आहोत तर त्यांनी एक्स्ट्रा म्हणून किंवा सर्वात प्रभावी म्हणून ही सेवा नक्की आपल्या सेवांमध्ये ॲड करा. तर आजचा हा उपाय कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.